हॅलो, Cooking with Rasikaमध्ये मी तुमचं सर्वांचं स्वागत करते. नॉनव्हेज खायचं म्हटलं की सकाळच्या घाई गडबडीच्या वेळेत, जॉबला जायच्या गडबडीत सर्वांनाच मार्केटमध्ये जाऊन काहीतरी फिश वगैरे आणणं सहजच शक्य नसतं. पण नॉनव्हेजच्या दिवशी काहीतरी खाण्यासाठी आणि तोंडाला चव आणण्यासाठी आपल्याला काहीतरी हवंच असतं आणि त्यासाठी मी तुमच्यासाठी एक खास रेसिपी घेऊन आली आहे आणि ती टिफिनमध्येही चालणार आहे. तर इथे एक मी दुधी घेतलेला आहे, स्वच्छ धुवून त्याची सालं काढून घेतलेली आहे आणि पुन्हा एकदा स्वच्छ मी धुतलेला आहे. धुतल्यानंतर स्वच्छ कपड्याने पुसून मी याला कोरडं करून बारीक बारीक असा कापून घेणार आहे. कापण्याआधी मी याला किंचितसा चाकून कडू नाही ना हे खात्री करून घेतलेली आहे. आपण नेहमीच दुधीची भाजी करत असतो, पण कधीतरी आपल्याला दुधीची भाजी खाऊन खाऊन पण कंटाळा आलेला असतो. पण तुम्ही जर ह्या पद्धतीने ट्राय केला तर तुम्हाला नक्कीच ही भाजी आवडणार आहे. चला तर आपला दुधी सर्व कापून झालेला आहे, तो थोड्या वेळासाठी बाजूला ठेवून इथे मी साधारण पाऊण कप एवढा जवळा, सुका जवळा असतो तो निवडून मी इथे भाजून घेणार आहे. कोरडाच भाजून घ्यायचा आहे, कुरकुरीत होईपर्यंत मी याला भाजलेला आहे. त्यानंतर दुसऱ्या कढईमध्ये मी इथे दोन ते तीन चमचे तेल, थोडीशी मोहरी, चिमूटभर हिंग घालून दोन मध्यम आकाराचे कांदे बारीक चिरून इथे सोनेरी हलके होईपर्यंत परतवून घेणार आहे. आणि त्यानंतर त्यामध्ये एक इंच आलं आणि चार पाच लसणाच्या पाकळ्या ठेचून मी इथे घातलेले आहे. त्याही त्यांचा कच्चा वास निघेपर्यंत त्याला परतून झाल्यानंतर इथे मी कापलेला जो दुधी आहे तो सर्व इथे मी टाकून घेतलेला आहे. त्यानंतर जो भाजलेला आपला सुका जवळा होता त्याला स्वच्छ निवडून मी घेतलेला आहे आणि स्वच्छ धुवून वरचा वरचा खाली माती येते त्यामुळे वरचा वरचा असा मी जमा करून याला पाणी काढून मी यामध्ये घातलेला आहे. त्यानंतर त्यामध्ये अर्धा चमचा हळद आणि साधारण पाऊण ते एक चमचा मी मालवणी गरम मसाला घालून चवीनुसार मीठ घालून एकजीव होईपर्यंत छान ढवळून घेतलेला आहे. त्यानंतर एक मध्यम आकाराचा टोमॅटो स्वच्छ धुवून मी याला बारीक चिरून यामध्ये मी घालणार आहे. हॅलो, रेसिपी पाहताय ना? आजची रेसिपी तुम्हाला कशी वाटली? मला नक्की खात्री आहे की तुम्हाला ही आवडलेलीच आहे. पण तुम्ही या पद्धतीने ट्राय करा आणि मला नक्की सांगा. तसेच लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका, म्हणजे माझ्या अशाच नवनवीन आणि टेस्टी रेसिपी तुमच्यापर्यंत सहज पोहोचतील. तर तुम्ही पाहिलं असेल मी इथे टोमॅटो घालून सर्व एकजीव होईपर्यंत पुन्हा एकदा ढवळून झाकण ठेवून थोडंसं पाणी वरती घातलेलं आहे आणि एक चार ते पाच मिनिटांसाठी आपल्याला दुधी शिजवून घ्यायचं आहे. चार ते पाच मिनिटांनंतर मी यामध्ये परत चमचा मारून सर्व ढवळून घेतलेलं आहे आणि वरून बारीक चिरलेली कोथिंबीर घालून पुन्हा एकदा मी चांगलं मिक्स केलेलं आहे आणि एक ते दीड मिनिटासाठी यावर झाकण ठेवून पुन्हा छान मुरण्यासाठी मी ठेवलेलं आहे. एक ते दीड मिनिटानंतर पुन्हा याला उघडून मी चांगलं चेक करून घेतलेलं आहे. दुधी आपला चांगला शिजत आलेला आहे. आता यामध्ये मी जे कांदा खोबऱ्याचं वाटण असतं, कांदा आणि खोबरं खरपूस आणि थोडंसं लसणीच्या पाकळ्या घेऊन खरपूस जे वाटण आपण नेहमी सांबाऱ्यात किंवा उसळींमध्ये करतो तर ते वाटण मी एक ते दीड चमचा घालून इथे मी पुन्हा एकदा छान मिक्स होईपर्यंत ढवळलेलं आहे आणि हे सर्व मसाला आणि वाटण मुरण्यासाठी एक मिनिटासाठी पुन्हा मी झाकून ठेवलेलं आहे. तर तुम्ही एक मिनिटानंतर पाहू शकता छान अशी भाजी आपली तयार झालेली आहे. ही तयार भाजी आपण भाकरी किंवा चपाती बरोबर सर्व करू शकतो. तर आजची रेसिपी तुम्हाला कशी वाटली हे नक्की सांगा. तसेच व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू एका नवीन रेसिपीसह, तोपर्यंत बाय.